नमस्कार, आज मी बनवणार आहे अंड्याची कढी. तर त्यासाठी बघूया साहित्य काय घेतलं आहे. ती अंडी घेतलीत मी, 5 अंडी घेतलीत. आणि हे 2 कांदे आहेत, एक टोमॅटो आहे छोटा, आणि बेडगी मिरची आहे. मी 3 मिरच्या ह्या अशा त्यातल्या बिया काढून अशा कट करून घेतल्यात. आणि कोथिंबीर आहे, हे थोडं आलं आहे, ह्या 5-6 लसूण पाकळ्या, हा 1 चमचा गरम मसाला आहे, ही लाल मिरची पावडर आहे, आणि फोडणीसाठी कांदा आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे वरून कढीमध्ये टाकण्यासाठी. आणि मी सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी किसून, आणि हळद, बस एवढंच साहित्य आहे. अंडी कुठे ठेवली. आता मी खोबरं भाजून घेते पहिलं. खोबरं झालं आहे मस्त असं लाल सर भाजून काढून घेते. आता कांदा भाजून घेते. कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा. कांदा भाजताना थोडा तेल टाकायचं, म्हणजे कांदा चांगला भाजला जातो. कांदा आता थोडा लालसर झाला आहे. आता मी आलं टाकते आणि लसूण, त्यात अशा लाल मिरच्या पण टाकून घेते. मिरच्या पण 2 मिनिट परतून घेतल्यात. आता मी टोमॅटो पण टाकते. टोमॅटो पण आपण ग्रेव्हीमध्येच घेणार आहे, वाटणामध्ये.
याचं सगळं वाटण करणार का तू?
हो, हे सगळं वाटण करणार आहे. आणि कोथिंबीर पण त्यातच टाकते.
सुक्या खोबऱ्यामुळे आणखी टेस्टी होणार ना ते?
हो, सुक्या खोबऱ्यामुळे जास्त टेस्ट वाढतेच. आणि सुक्या खोबऱ्याला कसं तरी पण जास्त येते, तेल सुटतं ना, त्याच्यामुळे तरी येते छान.
आता हे झालं आहे, व्यवस्थित भाजून झालं आहे. तर मी गॅस बंद करते आणि काढून घेते. थंड झालं की मी मिक्सरमध्ये वाटून घेते. आता मी वाटून घेते. वाटण छान मस्त असं बारीक वाटून घेतलं आहे आणि अंडी पण सोलून घेतली. तेल तापलं आहे, आता कांदा फोडणीला टाकते. कांदा छान असा तांबूस करून घ्यायचा. कांदा भाजले, आता कढीपत्ता, एक चमचा मालवणी मसाला,
बरं.
एक चमचा मिरची पावडर, थोडी कोथिंबीर फोडणीमध्ये.
कलर मस्त आला.
हो, कलर छान आला आहे. आणि आता वाटण टाकून घेऊया.
सगळं वाटून वापरायचं ना आपल्याला?
हो, सगळं वाटण. अजून थोडं पाणी वाढवून घेते.
आपल्याला कढी करायची ना?
कढी करायची आहे, हो, पातळ अशी मीडियम. आता एक छोटा एक चमचा हळद आणि हा मोठा चमचा एक गरम मसाला. आणि हे मीठ.
आता एक उकळी आली पाहिजे. अंड्याला आता मी जरा कट मारून घेते. आमटीला मीठ मसाला सगळं व्यवस्थित लागलं आहे. आमटीला उकळी पण आली. आता मी अंडी सोडून घेते त्यात. अंडा कढी तयार आहे. आता मी कोथिंबीर टाकून घेते.
रंग मस्त आला.
हो, आणि गॅस बंद करते. अंडा कढी तयार आहे. आवडली तर नक्की करून बघा. धन्यवाद.